किशोर भाऊ, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं।
समाज बांधव सन्माननीय किशोरभाऊ चौधरी, सचिन भाऊ चाचने आणि चंदनजी कोरे हे मागील 17 दिवसापासून या संविधान चौकात मागील 17 दिवसापासून आमरण उपोषण करतात. आणि ज्या दिवशी मी उपोषण सुरू केलं, त्या तिसऱ्या दिवशी मी स्वतः इथे तिघांनाही भेट दिली, तिघांसोबतही चर्चा करून घेतली आणि त्यानंतर सातत्याने राज्य शासनासोबत सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, या सगळ्यांसोबत संपर्क साधून समाजाची व्यथा त्यांच्या पुढे मांडली. या संदर्भात आम्ही एक 7-8 दिवसाआधी महाराष्ट्राचे अटर्नी जनरल सन्माननीय सराफ साहेबांना भेटलो. त्यात कैलासभाऊ राऊत होते, हेमराजभाऊ नेवारे होते, रुपेशजी चामलाटे होते, आणखीन बाकी इतर गजानन कोहळेजी होते. आणि या सगळ्यांनी आपला विषय एकदम चांगल्याने एजी साहेबांसोबत मांडला आणि एजी साहेबही कन्व्हिन्स झाले की या आपल्या समाजावर अन्याय झालेला आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी उपमुख्यमंत्री साहेबांना सगळा विषय सांगितला आणि त्यानंतर काल मुंबई इथे सह्याद्री अतिथीगृहामध्ये सगळ्या समाज बांधवाचे जे प्रतिनिधी आहेत, कैलासभाऊ असतील, बाकी सगळे आमच्या या दोन्ही ताई असणार, या सगळे काल नऊ लोक होते आणि सगळ्यांची जवळपास 2 तास चर्चा झाली. आणि हे जे सगळे जे मुद्दे आहेत, या ज्या आपल्या ज्या मागण्या आहेत, या सगळ्या विषयांवर गहन चर्चा सुद्धा झाली. या संदर्भातले जितकेही पुरावे जे आपल्या संघटनेतील जे रुपेशजी असतील किंवा कैलासजी असतील, यांनी जे जे पुरावे सादर केले, ते सगळे पुरावे स्वतः अटर्नी जनरल साहेबांनी वाचले, फडणवीस साहेबांनी वाचले. आणि त्यानंतर या 1985चा जो GR आहे आणि त्या GR मध्ये ज्या चुका झाल्या, ज्याच्यामुळे आपल्या समाजाला आरक्षण नाही भेटू शकलं आणि 1985 पासनं तर आज 2024 पासनं आपला हा लढा सुरू आहे. 1994 मध्ये आपले 114 बांधव या लढ्यात शहीद झाले आणि त्यावेळेसपासनं आजपर्यंत हा लढा मोर्चांच्या माध्यमातून असणार, उपोषणाच्या माध्यमातून असणार, आंदोलनाच्या माध्यमातून असणार किंवा इतर अनेक माध्यमातून सातत्याने सुरू आहे. त्याचप्रकारे आपल्या कोर्टातही अनेक वर्षापासून विविध केसेसच्या माध्यमातून हे सगळं आंदोलन आपलं सुरूच आहे.
पण कुठेतरी आता 40 वर्षांनी का होऊ नये, पण कुठेतरी काल पहिल्यांदा राज्य सरकार आणि समाज संघटनेच्या प्रतिनिधींचं काल बैठक झाली आणि सविस्तर चर्चा सुद्धा झाली. आणि कालच्या बैठकीनंतर जे जे निर्णय झाले ते आता आपल्याला सगळे वाचून सांगितलेलेच आहे. या संदर्भात 1985च्या GR मध्ये जो बदल करायचा आहे आणि 1985चा GR कसा झाला होता, तर 1983ला एक कमिटी स्थापन झाली होती रिटायर्ड जजच्या अंतर्गत. म्हणजे याच्यातल्या अनेक लोकांना प्रश्न असणार, जे तिथे नव्हते त्या लोकांना प्रश्न असणार की ही रिटायर्ड जजच्या अंतर्गतची कमिटी का? ते 1983 मध्ये एक समिती स्थापन झाली होती आणि त्या समितीच्या अहवालावर 1985च्या GRची निर्मिती झाली होती. आणि म्हणून आता एक सदस्यीय समिती, ज्यात हायकोर्टाचे, उच्च न्यायालयातले रिटायर्ड जज असतील आणि ते संपूर्ण आपल्या समाजातला जो जो अभ्यास आहे, जे 1985च्या GR मध्ये लिहिलं आहे की नुसतं गोंड गोवारी समाज हा गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातच सापडतो, तर आपल्या संपूर्ण विदर्भात जिथे जिथे आपला समाजाचं अस्तित्व अनेक वर्षापासून, त्या सगळ्या तिथे स्वतः ते भेट देऊन सगळे आपले जे जे आपल्या समाजाचे कमिटीचे सदस्य होते आणि इतरही सदस्य, ते सगळे आपले जे विषय आहे, जे रास्त विषय आहेत, ते सगळे ऐकून घेतील, आपल्या सगळे कागद जमा करतील आणि मग या सगळ्याचा अभ्यासाचा अहवाल ते सादर करतील. या अहवालानंतर आपला पुढची जी जी प्रक्रिया ती सुरू होणार. ही लढाई मागील 40 वर्षापासून सुरू आहे आणि आज मी अभिमानाने, मलाही आपल्या तिन्ही भावांचा फार अभिमान आहे की यांनी 17 दिवस अन्नाचा एक कण न घेता आपल्या समाजासाठी आपलं पाणी दिलं, पाणी दिलं. आपली बलिदानाची तयारी ठेवून 17 दिवसापासून आपलं हे उपोषण सुरू ठेवलं आणि नुसतं मला नाही तर आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण समाज बांधवांना तुमच्या तिघांचा फार अभिमान आहे. आणि तुमच्यासारखे समाजात जर पुत्र असतील तर समाजाला कुठेही चिंता करायची गरज नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. मी काही जास्त बोलणार नाही. मी फक्त आता माझ्यातर्फे एकच विनंती करतो की आता तुम्ही जे ठीक आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून बाकी तुम्ही आता रॅली वगैरे काढू नका. या तिघांना पहिले आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. आणि माझ्या ताईला आणि तिन्ही ताईंना विनंती आहे की तिघांना आता कुठे जाऊ देऊ नका गावाला, आज पूर्ण चेकअप करून घ्या. कारण 17 दिवस उपोषण केल्यानंतर एक शरीरामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि त्याचा आता कुठेतरी इलाज होणं जरुरी आहे. म्हणून आपल्या तिन्ही भावांना सांगतो की तुम्ही आमच्यासाठी फार महत्वाचे आहे आणि नुसतं माझ्यासाठी नाही तर सर्व महाराष्ट्रातील समाजासाठी, तुमच्या परिवारासाठी नाही तर आमच्या सर्वांसाठी तुम्ही फार महत्वाचे आहे. म्हणून आता कुठेही बाकी ना करता तुम्ही दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घ्या, ही माझी वैयक्तिक विनंती तुम्हा तिघांना आहे. आपण सर्व मागील 17 दिवसापासून धीर ठेवून आपल्या तिन्ही भावांना साथ दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. आणि ही लढाई जोपर्यंत संपत नाही, ही लढाई आपल्या समाजाची आणि सरकारची आहे आणि या लढाईत मी तुमच्यासोबत आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
जय सेवा! 114 का बलिदान।